लेकरू करता आई कोण असते? तुम्ही एखाद्या विद्यालयात जाता तेव्हा तुम्हाला शिकवणारा एखादा एज्युकेटेड असतो, ग्रॅज्युएट असतो. एखाद्या प्रायमरीमध्ये असाल तर तुम्हाला शिकवणारा एखादा डीएड झालेला आहे. हायस्कूलमध्ये गेला तर तुम्हाला शिकवणारा एखादा बीएड झालेला आहे. कॉलेजमध्ये गेला तर तुम्हाला शिकवणारा एखादा एमएड झालेला आहे. डिग्रीला कुणी ऍडमिशन घेतला तर उच्च विद्या विभूषित एखादा मास्टर, एखादा वेल एज्युकेटेड तो एखादा असेल. पण या जगामध्ये वाक्य लक्षात ठेवा, एकमेव शिक्षक असा आहे की त्याला कोणती डिग्री नाही तरी तो शिकवतो, त्याला कोणती नोकरी नाही तरी तो शिकवतो, त्याला कोणताही पगार नाही तरी तो शिकवतो, जीव ओतून शिकवतो, स्वतःला झोकून शिकवतो. असा जगातला एकमेव शिक्षक, त्याचं नाव आई आहे. हे लक्षात ठेवा, त्याचं नाव आई आहे. एकमेव शिक्षक असा आहे की त्याला डिग्रीची गरज नाही, त्याला नोकरीची गरज नाही, त्याला पगाराची गरज नाही, पण शिकवण्याचा अधिकार 100% आहे. त्याला म्हणतात आई.